CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेकमध्ये अवैध रेती वाहतुकीवर कारवाई, दोन कोटी एकतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. रामटेक पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपींवर पाच गुन्हे दाखल केले असून एकूण दोन कोटी एकतीस लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुप्त माहितीनुसार कारवाई अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. संशयित ट्रक थांबवून तपासणी करण्यात आली, ज्यात परवाना नसलेली किंवा परवान्यापेक्षा जास्त रेती वाहतूक करणारी वाहने आढळून आली. पाच ठिकाणी कारवाई, आरोपींवर गुन्हे दाखल. नागार्जुन बौद्ध विहार रामटेक येथे एका ट्रकमध्ये आठ ब्रास रेती सापडली. ट्रक एम एच चाळीस बी झेड अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर आणि रेतीसह एकूण पन्नास पॉईंट चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. शिरपूर फाटा रामटेक येथे एका ट्रकमध्ये आठ ब्रास रेती सापडली. ट्रक एम एच चाळीस सी एम सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आणि रेतीसह पंचावन्न पॉईंट चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंचाळा शिवार राजमहल रामटेक येथे एका ट्रकमध्ये नऊ ब्रास रेती सापडली. ट्रक एम एच चाळीस बी जी नव्वद त्रेसष्ट आणि रेतीसह चाळीस पॉईंट सत्तावीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. घोटीटोक शिवार रामटेक येथे आठ ब्रास रेतीसह ट्रक एम एच एकोणचाळीस एकोणपन्नास बी एच सत्त्याण्णव शहाण्णव जप्त करून एकूण किंमत चाळीस पॉईंट चोवीस लाख रुपये. महादुला शिवार रामटेक येथे चोवीस ब्रास रेती वाहतूक करणारा ट्रक एम एच चाळीस सी एक्स तेवीस शून्य पाच जप्त, एकूण किंमत पंचेचाळीस पॉईंट बारा लाख रुपये. आरोपींवर गुन्हे दाखल. या कारवाईत एकूण दोन कोटी एकतीस लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम तीनशे तीन दोन एकोणपन्नास तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सत्तावन्नच्या विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. रामटेक पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध रेती वाहतुकीवर आळा बसणार असल्याची शक्यता आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.